नमस्कार. कनिष्ठ महाविद्यालय आणि खाजगी क्लासेस शिकवणी वर्ग यांच्यामध्ये टायअप असल्याच्या संदर्भाने एक केस मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठामध्ये सध्या चर्चेचा विषय आहे. त्याच्यावर डिस्कशन हे झालेलं आहे. तासिका नियमित होत नाही अशा स्वरूपाची एकूण महाराष्ट्रभरामध्ये ही चर्चा आहे. जे काय महाविद्यालयामध्ये तुम्ही ॲडमिशन विद्यार्थ्यांनी ॲडमिशन घेतलेलं आहे त्या महाविद्यालयामध्ये तासिका नियमित होत नाही, विशेषतः विज्ञान शाखेच्या आणि या एखाद कुठल्या तरी खाजगी क्लासेस जे काय आहे, शिकवणी वर्ग जे आहे त्या त्याच्याशी त्यांचं टायअप असतं, त्यांच्याशी त्यांचं चर्चा असते. हे विद्यार्थी शिकवणी वर्गाला नियमित जातात आणि ज्या कुठल्या कॉलेजमध्ये ॲडमिशन असेल त्या ॲड कॉलेजमध्ये ते कधीतरी येतात आणि आपली हजेरी जी आहे ती हजेरी लावतात किंवा त्या विज्ञान विषयाचं जे काही प्रॅक्टिकल असेल त्यासाठी ते तेवढ्या प्रॅक्टिकलपुरतं येतात. अशा स्वरूपाची परिस्थिती ही महाराष्ट्रातील ज्युनियर कॉलेजची कनिष्ठ महाविद्यालयाची परिस्थिती दिवसेंदिवस गंभीर होत चाललेली आहे. आणि त्या संदर्भात मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठामध्ये एक केस जे काय आहे ती केस दाखल करण्यात आली. त्याच्यावर चर्चा जी आहे ती चर्चा झालेली आहे. या सगळ्या परिस्थितीमध्ये गरीब विद्यार्थ्यांचं अधिक नुकसान होत आहे, कारण गरीब विद्यार्थी या खाजगी कला क्लासेसला जाऊ शकत नाही, त्याची तिथली फी जी आहे ती फी त्याला परवडत नाही आणि कॉलेजमध्ये ज्या ज्या कुठल्या कॉलेजमध्ये त्यांनी ॲडमिशन घेतलेले आहे तिथेही त्याला व्यवस्थित शिकवलं जात नाही आणि त्यामुळे त्याचं अतोनात नुकसान होत आहे. आणि विद्यार्थी जे काय आहे ते विद्यार्थ्यांच्या गुणवत्तापूर्ण शिक्षणाचा हक्क जो आहे तो हक्क हिरावून घेतला घेतला जात आहे. अशा आशयाचं केस जी आहे ती केस फाईल केली. ग्रामविकास संघर्ष वाहिनी ही महाराष्ट्रामध्ये काम करणारी एक संस्था आहे, ग्रामविकास संघर्ष वाहिनी, आणि त्याचे अध्यक्ष आहेत गजेंद्र चाचरकर चाचरकर गजेंद्र चाचरकर यांनी केस दाखल केली आणि ती केस जी आहे मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठातील न्यायमूर्ती नितीन सांबरे आणि न्यायमूर्ती अभय मंत्री यांच्यासमोर सुनावणीसाठी आली. सुनावणीसाठी आली आणि मग त्या याच्यावर डिस्कशन जे आहे ते डिस्कशन हा महाराष्ट्रभर हा प्रकार जो आहे तो सर्रास घडतो आहे असा आरोप या क करण्यात आला आणि या महाविद्यालयातील शिक्षक मुद्दाम गुणवत्तापूर्ण शिक्षण देत नाही अशा स्वरूपाचा आरोप हा केला गेला. आणि याच्यामध्ये काहीतरी तथ्य असल्याचं दिसतं आहे की शिक्षक जे आहे ते शिक्षक मुद्दाम अशा गुणवत्तापूर्ण शिक्षकच शिक वर्गात शिकवत नाही, त्यामुळे विद्यार्थ्यांना त्या शिकवणीला जावं लागत जावं लागतं आहे. नोट्स देत नाही, विद्यार्थ्यांना नोट्स देत नाही, त्यामुळे हा सगळा जो आहे तो प्रकार विद्यार्थी शिकवणीला खाजगी क्लासेसला जात आहे. आणि त्यात असंही आर्ग्युमेंट करण्यात आलं की करदात्याच्या पैशाच्या खर्चातून, करदाते जे आहेत ते टॅक्स भरतात आणि त्याच्या पैशातून या सरकारी महाविद्यालयात किंवा अनुदानित महाविद्यालयातील शिक्षकांना पगार देतो आहे आणि त्यामुळे सरकारी तिजोरीचं अतोनात नुकसान होत आहे. विद्यार्थीही घडत नाही आणि ते जो काही पैसा आहे तोही खर्च होत आहे. तर त्यामुळे याच्यावर कुठेतरी अटकाव जे काय आहे ते अटकाव आणलं पाहिजे. शिक्षण हक्क कायद्यानुसार गुणवत्तापूर्ण शिक्षण हे प्रत्येकाला मिळालं पाहिजे आणि हे प्राध्यापक आपलं कर्तव्य पार पाडत नाही अशा आशयाची याचिकाकर्ता जे आहे त्या याचिकाकर्त्यांनी केस दा दाखल केली आणि त्यामध्ये त्यांनी जे काय पार्टी केली, हे जे काही <clears throat> गा ग्रामविकास संघर्ष समिती जी आहे त्या समितीचे अध्यक्ष, ग्रामविकास संघर्ष वाहिनीचे अध्यक्ष गजेंद्र चाचरकर यांनी कोणाकोणाला पार्टी केली तर उच्च शिक्षण व क्रीडा मंत्रालयाचे सचिव यांना पार्टी केली, शिक्षण आयुक्त यांनाही त्याच्यामध्ये पार्टी करण्यात आली, माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाचे संचालक आणि मंडळाचे विभागीय अध्यक्ष या सगळ्यांना त्याच्यामध्ये पार्टी करण्यात आली आणि त्यांच्या विरुद्ध ही केस दाखल करण्यात आली. त्यांनी असं सांगितलं की मी दोन फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी या सगळ्यांना अशा आशयाची भा महाराष्ट्रामध्ये अशा आशयाची परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि या संदर्भात निवेदन दिलेलं आहे, परंतु या निवेदनाच्या आधाराने या सगळ्यांनी कुठल्याही स्वरूपाचे ॲक्शन घेतलेलं दिसत नाही. अशा स्वरूपाचं शिकवणी वर्ग जे वर्गाशी असलेले करार ताबडतोब तोडले पाहिजेत अशा स्वरूपाची कुठलीही व्यवस्था या मंडळाने किंवा या अधिकाऱ्यांनी केली नाही अशा आशयाचा या याचिकेमध्ये दावा करण्यात आला. योग्य शिक्षण देण्याचे निर्देश यांनी दिले गेले पाहिजे होते. महाविद्यालयांना कुठल्याही स्वरूपाचे तुम्ही <clears throat> टायअप जे आहे ते टायअप करू नका, ते टायअप केलेले असतील तर ते मोडा अशा स्वरूपाची मागणी जी आहे ती केलेली होती. परंतु या शिक्षण उच्च शिक्षण क्रीडा विभागाचे सचिव असेल किंवा शिक्षण आयुक्त असतील किंवा माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाचे संचालक असतील किंवा मंडळांचे विभाग विभागीय अध्यक्ष असतील यांनी कुठल्याही स्वरूपाचे ॲक्शन घेतली नाही अशा आशयाची नोंद त्यांनी केलेली आहे आणि त्यातनं तथ्य दिसतं आहे की त्यांनी कुठल्याही स्वरूपाचं ॲक्शन घेतली नाही. वीस मार्च रोजी मुख्यमंत्र्यांशीही यांनी पत्रव्यवहार केलेला आहे, त्याचीही दा दखल त्यांनी मुख्यमंत्र्यांनी या पत्राची दखल घेतली नाही अशा आशयाची नोंद त्या केसमध्ये करण्यात आलेली आहे. नियमित वर्ग होत नाही असा दावा जो का केलेला आहे त्याच्यासाठी असणारे पुरावे त्यांनी सादर केलेले नाही. हे पुरावे सादर करणे खरं तर अवघड गोष्ट आहे, कारण कुठल्याही केससाठी किंवा जनहित याचिका जी आहे त्या जनहित याचिकेमध्ये असे पुरावे सादर करणे सर्वसामान्य लोकांना सगळ्यांना कळतं आहे की ज्यांचे पाल्य त्या कॉलेजमध्ये ॲडमिशन घेत आहे त्यांना सगळ्यांना माहिती आहे की आपले पाल्य फक्त ॲडमिशन घेतलेलं आहे आणि शिक्षण घेण्यासाठी तर तो क्लासेसला जातो आहे. परंतु या संदर्भातले पुरावे ही केस दाखल करणारे जे काय आहे ते सादर करू शकले नाहीत. त्यामुळे ही केस जी काय आहे ती न नलिफाय केली जाते की काय अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. पूर्वा पुराव्यासह सगळे सादर आदेश जे काय पुरावे जे आहे ते एक ऑक्टोंबर रोजी पुढील सुनावणीच्या वेळेस सादर करावे अशा आशयाची निर्णय जो आहे तो निर्णय उच्च न्यायालयाने दिलेला आहे आणि त्यामध्ये हे आता कितपत पुरावे सादर करू शकतात ही शंकेचीच बाब आहे, कारण सर्वसामान्य लोकांना हे कळतं आहे की अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे, परंतु त्याचे पुरावे जे आहे ते पुरावे नक्कीच मिळणं अशक्य आहे. या याचिकाकर्त्यांच्या मार्फत ज्यांनी वकील वकील म्हणून <clears throat> advocate म्हणून काम पाहिले ते डॉक्टर अश्विनी इंगोले यांनीही या केससाठी म्हणजे चांगलं प्रयत्न जो आहे तो प्रयत्न केलेला दिसतो आहे. नमस्कार, थांबूयात.